ज्येष्ठ नेते अजित पवार यांच्या निधनानं राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी भावनिक शब्दात अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिली.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांच्या निधनानं राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी भावनिक शब्दात अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, अजित पवार हे अत्यंत कर्तव्यनिष्ठ, अभ्यासू आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी सदैव झटणारं नेतृत्व होतं. त्यांच्या सहवासातील अनेक आठवणी त्यांनी यावेळी उपस्थितांसमोर मांडल्या. राजकारणासोबतच सामाजिक बांधिलकी जपणारं व्यक्तिमत्व म्हणून अजित पवार यांचं कार्य कायम स्मरणात राहील, असं त्या म्हणाल्या. अजित पवार यांनी आपल्या कार्यकाळात विकासात्मक निर्णय घेतले असून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ अनेक कार्यकर्त्यांना झाला. त्यांच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी कधीही भरून निघणार नाही, अशा शब्दात खासदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
दादांची काम करण्याची पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अशी काम करण्याची पद्धत कोणाचीच नाही आहे आजपर्यंत महाराष्ट्रात. डायरेक्ट अधिकाऱ्यांना फोन करणं, डायरेक्ट कार्यकर्त्यांची कामं करणं, कुठेही किती लांब उभा असला तरी बोलवायला हाकानी हाक मारून बोलवायचे आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात, हृदयात दादांनी एक एक जागा बनवली होती. आज कोणत्याही पक्षाचा असला तरी आज त्याच्या डोळ्यात अश्रू आलेत की दादा महाराष्ट्राचा अजितदादा नाही आहे. 2-3 महिन्यापासून दादा दिल खुलास बिनधास्त म्हणजे जगत होते. जिल्हा परिषद इलेक्शन्स आहेत, दादा एक वेळेसाठी खूप पर्टिक्युलर होते. जर 9ला मीटिंग असायची तर 9ला 10 मिनटं असताना ते तिथे उपस्थित असायचे आणि सारखं एकदम हेक्टिक लाईफस्टाईल. ते ज्या विमानातून गेले आज त्यांचा तो क्रॅश झाला आणि ते पण बारामतीमध्ये स्वतःच्या गावात क्रॅश होणं, ह्याच्यापेक्षा धक्कादायक काय न्यूज असू शकते? ते विमान, त्याच विमानातून ते सोलापूरला अनेकदा आले. ते त्यांचं नेहमीचं सॉलिड विमान होतं VSR. विमान क्रॅश होणं हे खूप शॉकिंग आहे. चॉपर तरी मी समजू शकते, पण विमान लँडिंगच्या वेळेस क्रॅश होणं, नेमकं काय झालं हे कोणालाच माहीत नाही आहे. आणि दादा आज आपल्यात.